परिचित असा निरावागजचा पैलवान बारामती कुस्ती संकुलात विरुद्ध योगेश पवार. योगेश पवार हा नगर जिल्ह्यातला पैलवान आहे, खांद्याला पट्टी बांधलेला. एक विशेष माहिती सांगतोय, अक्षय कुमार हिरो सगळ्यांना माहित आहे. अक्षय कुमार नगरला आले होते आणि योगेश पवारला भेटले. योगेश पवार म्हणाले चल पिक्चर मधला हिरो करतो. योगेश पवारने सांगितलं मला हिरोच व्हायचं आहे, पण पिक्चर मधला नाही, कुस्तीतला. करा जरा टाळ्या योगेश पवारसाठी. अशी कुस्ती चालू आहे. दोन मानवी वाघ सिंह एकमेकावरती तुटून पडले. चालू कुस्तीनंतर मल्ल सम्राट रावसाहेब बाप्पा मगर यांचा मानाचा फेटा बांधला जाईल आणि पृथ्वीराज पाटील आणि गणेश जगतापच्या कुस्तीला प्रारंभ होईल. तगडी कुस्ती. तिकडं समोरासमोर कुस्ती चालू आहे. हजारो प्रेक्षक कुस्ती तल्लीन झालेले. ही कुस्तीची किमया आहे. हजारो वर्षांची परंपरा असलेला कुस्ती खेळ आज भारत मातेचं नाव जगभरात करणारे अनेक पैलवान इथं उपस्थित आहे. पैलवान योगेश्वर दत्ता, पैलवान गीता फोगट, ट्रिपल भारत केसरी नरसिंग यादव साहेब, ट्रिपल भारत केसरी विजयभाऊ चौधरी, त्याचबरोबर अर्जुन पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवार, अनेक महाराष्ट्र केसरी इथं हजर आहे. पवन कुमार इंटरनॅशनल पैलवान इथं हजर आहे. ही आपली अस्मिता आहे, आपली परंपरा आहे, आपली संस्कृती आहे. हजारो वर्षापासून चालत आलेली कुस्ती जपण्याचं, जोपासण्याचं काम दादांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी केलेलं आहे. येणारी तरुण पिढी निरोगी राहावी, निर्व्यसनी राहावी, सशक्त व्हावी यासाठी हा अट्टाहास आहे. का जगायचं आणि कशासाठी जगायचं? पलीकडे किस्सा मारण्याचा प्रयत्न होता मुन्नाचा, संग्रामने तो हल्ला धुडकावलेला आहे. जबरदस्त मैदान, दुपारी 1 वाजता मैदान चालू झालेलं आहे, 8 वाजलेले आहे. ही कुस्तीची किमया आहे खऱ्या अर्थानं. या भारतावर अनेक आक्रमण आले, डच आले, पोर्तुगीज आले, फ्रान्स आले, इंग्लंड आले, किती आले किती गेले. काळाच्या युगात अनेक कला लोप पावत गेल्या, पण कुस्ती कुणी संपवू शकलं नाही. आज क्रीडा मंत्री महोदय या मैदानासाठी हजर आहे.
आणि काकासाहेब पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या महाराष्ट्राच्या कुस्तीची सेवा 30 वर्ष केली. या महाराष्ट्राचे ज्येष्ठ कुस्ती निवेदक शंकरअण्णा पुजारी यांनी, आणि शंकरअण्णा पुजारी यांनी 13 डिसेंबर 2023 ला जाहीर निवृत्ती स्वीकारली. वय झालं, प्रवास होईना, म्हणून आमचे एक तळमळ आहे, शंकरअण्णा पुजारी यांना महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती पुरस्कार मिळावा. मी बोलतोय ते मान्य असेल तर जोरदार टाळ्या त्यांचा. आणि मी स्वतः कुस्ती निवेदक युवराज गीते माझ्या नावाने काकासाहेब पवार, दत्ताभाऊ गायकवाड, त्याचबरोबर आमचे गरुडभाऊ या सर्व वस्ताद मंडळींच्या शुभहस्ते आताच मंत्री महोदयांना निवेदन दिलं आणि त्या निवेदनाची खऱ्या अर्थानं मंत्री महोदयांनी दखल घ्यावी. खरोखर 1990-92 कालखंड आम्हाला आठवत नाही, पण आज काकासाहेब पवार इथं हजर आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या कुस्तीला मरगळ आली होती, पण मरगळलेली कुस्ती कुस्ती कॉमेंट्रीच्या माध्यमातून उभा करण्याचे काम शंकरअण्णा पुजारी यांनी केलं. 91-92 पासून 2023 पर्यंत एवढा मोठा खडतर प्रवास केला कुस्तीसाठी. आज रिटायरमेंट घेतलेली आहे, अण्णांना शिवछत्रपती पुरस्कार मिळावा एवढी सर्वांची विनंती आहे मंत्री महोदयांना. धन्यवाद. भाऊ बोला.
युवा युवा महाराष्ट्र केसरी किशोर नखाते उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
त्या साईडनं फिरत राहा.
किरण मोरे एक मुलींसाठी फार सुंदर त्या ठिकाणी वास्तू उभारलेली पुण्याला उपस्थित झालेले. त्याचबरोबर कुमार शेला अनेक वेळेला महाराष्ट्र चॅम्पियन आहे, इंटरनॅशनल पैलवान आहे कुमार शेला. कृष्णा फिरंगे इंटरनॅशनल पैलवान यांचा भाचा इथं उपस्थित झालेला आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. दत्ता तेलंगे एक उत्कृष्ट स्विमर इथं हजर झालेला आहे, मुन्ना आलेला आहे, आकाश आलेला आहे. आणि पलीकडली कुस्ती पंचाच्या निर्णयानुसार बरोबरी सोडवली. नोंद घ्या, मुन्ना झुंझुनले आणि संग्राम पाटील ही कुस्ती बरोबरी सोडवली जाते. एकदा पायाला सूर मारला होता योगेशनं, समोरून चड्डी पकडलेली योगेश पवारनं. 6 सव्वा 6 फूट उंचीचा पहिला युवराजला त्यांनी सांगितलं पिक्चर मधला हिरो होणार का नाही म्हणून सांगितलं त्यानं, पण हा शाहरुख खानचा बॉडीगार्ड होता. नोंद घ्या सगळ्यांनी, पुऱ्या उंचीचा नगर ओ बल्ले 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 भारत मधले कडक कब्जा. सगळ्यांची धामधूम उडवली. माऊली कोरे हजर झालेले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्र चॅम्पियन संजय बापू सकाळे पंच कुस्तीला जोश आणि जल्लोष चाललेला आहे बाहेर. त्याचे आपल्या म्हणायला लागले, धड पकड उचल म्हणून. हो, बारामतीकर शाळेचा प्रांगण खचाखच भरलेला. जयदादा म्हणत होते, प्रेक्षक येतील का येतील का? जयदादा पवार, एकदा नजर फिरवा, फक्त नजर फिरवा, काय खचाखच भरलेलं आहे पहिला. हे कशावर ही किमी आहे मान्य जयदादा पवार आणि बारामती. ज्याला उतरवलं तो कसा बघा, त्याला खांद्यावर घेतलाय तो कसा आहे बघा. यारी दोस्त, यारी दोस्त. आणि देवा कदमला उचलून नेलं व्यासपीठावरती. जयदादा निरखून बघायला लागले. घामाच्या धारणं भिजलेला हा भारत मदने सगळ्यांचं दर्शन घेतो, पायाला हात लावून. एक विनयशील नम्र पैलवान आहे वाघगावचा, वाघाच्या काळाचा पैलवान विजय झालेला.
गरीब घरातला पण आज श्रीमंत आहे. अरे कोण विचारतो तुझ्याकडे जमीन किती आहे? तर भारत म्हणण्याची हवा आहे संपूर्ण महाराष्ट्रात.
हो, सांगली, सातारा, कोल्हापूर, कर्नाटकात भारत मध्ये किती हवा.
हा, किती पैसे तिजोरीत आहे, उघडी तिजोरी आहे
शिट्ट्या मारू नका, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी सगळ्यांनी.
अत्यंत.
प्रांजळपणाने सांगतो, भावानं मला पैलवान केलं, बाळासाहेब बाबांना आणि अमोल मदनेनं. तो प्रांजळपणाने सांगत असतो, मला पैलवान केलं माझ्या भावानं केलं, माझ्या वडिलांना केलं. फार गरिबीतून मोठा झाला. आणि मल्ल सम्राट पुरस्काराचे मानकरी रावसाहेब अप्पांचा मानाचा फेटा माननीय जयदादा पवार यांना बांधून सन्मान करण्यात येणार आहे.
चला आता शेवटच्या तीन कुस्त्या राहिल्या. अब तीन कुश्तियां बाकी है जो इंतजार कर रहे सब पब्लिक, ऑडियंस और कुश्ती प्रेमी.
जयदादा विनंती, आत यावा, मैदानात यावा, उचल भैया आत येऊन या.
अरे युवा नेता कैसा हो, जयदादा पवार जैसा हो. नम्रशील, अभ्यासू, सर्वांची काळजी घेणारे व्यक्तिमत्व, युवकांचा बुलंद आवाज.
जय दादा पवार अतिशय नम्रशील, संवेदनशील, अभ्यासपूर्ण. आपल्या सर्वांची काळजी इतकी जयदादांना आहे, त्यांनी मला या ठिकाणी बोलावून घेतलं आणि सांगितलं फक्त कुस्ती, सगळे बाजूला आणि कुस्ती लोक पाहण्यासाठी आले, कुस्तीच घ्या. अशी काळजी घेणारे आपल्या प्रत्येकाची आणि असे अभ्यासपूर्ण नम्रशील सर्व व्यक्तिमत्व, लोकांचा बुलंद आवाज आणि आपल्या सर्वांचे युवकांचे आशास्थान जय दादा अजितदादा पवार. प्रत्येकाला न्याय आणि प्रत्येकाशी हिरलोच जयदादा पवार यांचा मानाचा फेटा बांधून रावसाहेब मगार जिथं कुस्तीचा संयोजकाचा सत्कार. बारामती कुस्तीगीर संघ जयदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली मार्गदर्शनातून बारामती कुस्तीगीर संघाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सन्माननीय उत्कर्ष पंढरीनाथ काळे उपाध्यक्ष, दिलीप पंढरीनाथ काळे खजिनदार, महेश देवकाते सचिव, महेश रामचंद्र देवकाते, जंगल निर्मिती वहाळ संचालक, पोपट रायशंकर गावडे संचालक, सुधाकर माने, एकनाथ पल्ले, संतोष काडिया, जनार्दन चौधर, राजेंद्र कानिटकर, धैर्यशील काळे, शरद धामणे, ऋषिकेश गावडे, अजित चोरगे, गणेश जाधव, अमर पवार, निलेश जगदाळे, महादेव मदने आणि शिवाजीराव गावडे.
हो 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 हो.
वा, हा मानाचा फेटा आहे संयोजकांसाठी, संयोजकांच्या अध्यक्षतेखाली तुम्ही.